जमतंय का?
मस्त मच्छी पण आणले. कुठली मच्छी मावशी?
मस्त नदीची मच्छी आहे बघ.
मच्छी पण बनणार आहे, मटन पण आहे.
मला ही मी ही मच्छी खायला लय भारी लागते.
<laughs> ती मच्छी.
हा, लय भारी.
अरे वा.
तुमच्या घरी जर जेवण शिल्लक झाला असेल तर याला
बघा सर्व बसलेत. हे बाबा आहे, बाबांचे भाऊ. खायला बघा डाळ भात पापड सर्व आहे. कचोरी खाताय.
दिल में रंगों में छूटा, नृत्य के तलों में छूटा, कैसे बुलाऊं बैरिया, दाना धड़ना धड़ना धड़, तू एक ऐसा दूता तेरी को छोड़ दिया.
गुड मॉर्निंग गाईज. आजचा ब्लॉग स्टार्ट होतोय अकरा वाजता आणि सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकताय. मस्त थंडी थंडी हवा चालू आहे आणि इकडे बघा हे भांडे घासताय मामी आहे आणि ताई यांचं चालू आहे भांडे घासणं. घासते राव. चुलीवरती पाणी गरम होतंय आंघोळीसाठी. इकडे बघा मावशी आतमध्ये बसलेले आहे. मावशी आज भात करणार आहे, खिचडी.
संध्याकाळी मटन मांडा बनणार आणि आता डाळ भात सध्याचा आणि संध्याकाळी मटन.
हा.
आता सगळ्यांनी नाश्ते केलेले आहे मस्त. आता गरम गरम डाळ भात खाणार आणि संध्याकाळी मटन मांडे खाणार.
दोन दोन प्लेअर ठेवले मामाने मालिश करायला. इकडे बाबा आहे, चष्मा साफ करताय. हा कोण? अरे बाबा काळू, अरे एक तास झाला ना तू जेवतोय ना. काय खातोय बा बाबा? चिकन.
मटणाचा काला आणि चिकन.
मटणाचा काला चिकन. मग कधी संपल ते? परवा. तर सर्व आपले आपले काम करताय, आपल्या कामामध्ये बिझी आहे. बघू आता.
ते माझ्या खिशामध्ये जॅकेट.
ए, तू कुठं फिरतोय? <laughs> कसा दिसतोय तू? काय खिशात दाखव. कुठं फिरतोय तू? परत घेऊन आला का ते? आता कुठला फ्लेवर तो?
ऑरेंज.
ऑरेंज. बघा सकाळ सकाळचा नजारा गावचा.
एक अजून वस्तू आहे, एक चॉकलेट आहे.
इकडं आपली गाडी उभी आहे शाईन. गावी सकाळी सकाळी सर्वांची नाश्ता होऊन जात. आम्ही तर सर्वांनी नाश्ता केलेला आहे. गाईज आता आलेलो आम्ही टेरेस वरती, म्हणजे आपला स्लाब वरती. त्याला स्लाब पण बोलतात, टेरेस बोलतात. आणि गावचं वातावरण बघा गाईज, कसलं भारी आहे ना, एकदम मस्त. आम्ही बघा कसा जुगाड केलाय कपडे सुकवायसाठी. पाऊस पडत असतो इकडं सारखं सारखं, पण जास्त नाही पडत, असा नॉर्मली पडतो. तर बघा पूर्ण सर्वकडनं ही साडी फाडून रस्सी बांधलेली, रस्सी बनवली आहे त्याची. अ, काळो कपडेवाले कितीला दिले कपडे?
दहा रुपयाला.
दहा रुपयाला. उकड्यावरून उचलून आणले. भरपूर भारी वाटतंय गावी, असं वाटतंय गावीच राहायचं, पण नाही राहू शकत. मला तर गावी राहायला जाम आवडतं गाईज. गावचं वातावरण जाम भारी असतं, मस्त. ए काळे, अरे सुकले कपडे? जा मग.
नाही रे, म्हणजे
तर गाईज मामाने बघा आम्हाला खायला आणलं एवढं. मामा गेले होते संभाजीनगरला, तिथून घेऊन आले. एवढं आणलं बघा, सर्वजण बसले बघा खासाला.
कांदा.
कांदा काळा तोंडाचा.
कांदा नव्हता आपल्याकडे, कांदा नाही.
हे बघा इथं मामा पण चालू आहे खाणं.
हे मिस्त्री काम मामा कोणते काम करतो ते सांग. मामा कोणते काम करतो ते सांग.
मिस्त्री आहे घरी, काय संडास बाथरूमचा पाईप फुटला तर त्यांना इन्व्हाइट करा.
मिस्त्री.
थोडेसे चिवडा टाकू.
त्यांना फक्त हे काय माझं चिकन किंवा मटन जेवायला द्या, फ्री मध्ये करून देते.
तुमच्या घरी जर जेवण शिल्लक झाला असेल तर याला बोलवा.
इन्व्हाइट मी.
बघा सर्व बसलेत. हे बाबा आहे, बाबांचे भाऊ. खायला बघा डाळ भात पापड सर्व आहे.
कचोरी खावे.
कचोरी खाताय काय?
आ बर बर.
तर रसा भेटतो, कचोरी भेटते त्यासोबत रसा. नाश्ते तर झाले आमचे, आता जेवण आहे डाळ भात पापड. व सर्व जेवण करताय.
काय बनवलं होतं का?
सर्व भाऊ कसे जेवायला बसलेत मस्त.
तिकडे नुसतं मटन मच्छी खातो आपण, पण गावी आल्यावर हे असं भाजीपाला आणि डाळ भात लसूण चिवडा हे हे सगळं खायला म्हणजे मजा येते. म्हणजे नाही तर आपण मुंबई असलं सगळं नॉनव्हेज खातो.
हे बघा वरती तर गँग बसली आहे पूर्ण ती. तर आता वाजलेत चार वाजलेत संध्याकाळचे, बघू शकताय. आणि मा-, मावशी बघा इथं पीठ मळताय. मांडे बनवणार आहे आज, मांडे. मांडे माहित असेल तुम्हाला, गोश मांडा. ओय, ओय, ओय. आता नालीत खेळतो का रे काळा तोंडाचा? इकडे ये ना तू, थांब, तू ये इकडे, मार खातो बघ कसा. काय झालं रे तुला? तर आज मांडे बनवणार आहे घरी, स्पेशल डिश तुम्हाला दाखवेल कशी बनवणार आहे मावशी. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर बघा गाईस अशा पद्धतीने मांडे बनवणार आहे. मटका मटकाच म्हणता मम्मी याला.
हे म्हणत त्याला काय म्हणतात आता याला?
काय बोलता?
कळड.
काय
मांड्याचं कळड.
मांड्याचं करड बोलतात गाईस याला. असं ठेवलंय, त्याच्यावरती असं गोल चपाती सारखा आपल्या मांडा असतो तो, रुमाल रोटी टाईप तसं बनवणार. आमच्या घरी बनणार आहे मांडे आणि मटन.
पाणी आण.
कुठं फेकूया?
तिकडंच फेक, तिकडं कुठं फेक, तिकडं
तर आजची भारी रेसिपी असणार आहे, मस्त नवीन काहीतरी युनिक.
जमतंय का?
मस्त. काहीच बघा अशा पद्धतीने बनवतात मांडा. किती भारी झालाय बघा एकदम मस्त.
काढ जा मांडायला काढ.
मम्मी काय त्याला?
दुसरा दुसरा करता.
तर बघा मावशी बघा रेडी होऊन बसल्या पूर्ण मेकअप करून. <laughs> मावशी बाहेर गेल्या होत्या.
आम्ही आज फोटोशूट केलेला.
हा फोटोशूट केलं बाहेर जाऊन. ना कोणाला अशी रेसिपी माहिती आहे कमेंट करून सांगा. ज्या मेहनत आहे या रेसिपी मध्ये. बघा एवढं पीठ एकदम नरम पीठ मळलेलं आहे.
आता हे कसे
आणि बघा मच्छी पण आणली. कुठली मच्छी मावशी?
मस्त नदीची मच्छी आहे बघा.
काय नाव पण तिचं?
वा, ही मच्छी लय भारी लागते खायला.
डोक.
हा, लय भारी. हिची ही मच्छी लय भारी लागते खायला.
हे बघा डोक आहे आणि
आणि ही अशी याच्यावाली मच्छी ती.
मुशी
हा, ते नदीला असते बाई मच्छी. हम्म, लय चव असते.
नदीची मच्छी आहे गाईज बघा ही.
अंड्यावरचे ग- हिच्यासारखी ती शिंगाड्या आणि शिंगटे.
टेस्टी ती अंडे सगळे तिच्यात टेस्टी लागली मच्छी.
मच्छी पण बनणार आहे, मटन पण आहे.
मला ही मी ही मच्छी खायला लय भारी लागते.
<laughs> ती मच्छी
हा, लय भारी.
अरे वा.
तोंडावर किती भारी ठेशामध्ये.
हम्म
केली ते पुन्हा मला
मच्छी, मांडे आणि मटन आज मजा आहे गाईज मस्त.
आज मस्त मांडे आहे, मटन आहे, बकऱ्याचं मटन दोन किलो आणलेलं आणि मच्छी आहे आणि मस्त फ्राय रसा आणि मांडे मस्त बनवणार आज, खाणार मस्त.
हम्म तर आता मच्छी पण साफ करतील, मटन पण साफ करणार आणि मांडे बनवायला चालूच आहे.
मच्छी साफ करणं लावलेली आहे.
मच्छी साफ करताय मावशी.
अंड्यावाल्या मस्त अंड्यावाल्या मच्छी आहेत हे बघा.
बघा.
किती सारे अंडी त्याच्यामध्ये बघा.
मच्छीमध्ये अंडे पण आहे गाईस. गाईस किती गरीब मुलं आहे, असं वाटतं भरपूर एकदम शांत मुलं आहे घरी, चुपचाप खेळतात. पण हे जेव्हा मस्ती करायला लागतात ना असे डेंजर मस्ती करतात, उड्या मारतात इकडनं तिकडनं.
हमारा भाऊ है हाले बंडे हा शायनिंग ले मारतो.
असं वाटतं एक कानाखाली दे.
हा, आणि तो अरे लाईट गेली गाईज. थांब.
तू ही कैसे होता दर्द तेरे को छोड़ दिया, दिल में रंगों में छूटा, के तलू में छूटा, कैसे बुलाऊं बैरिया, दाना धड़ना धड़ना धड़, तू ही कैसे दूता तेरी को छोड़ दिया, दाना धड़ना धड़ना धड़, तू ही कैसे लोटा धड़, तेरे लेकर छोड़ दिया.
वाह वाह छोरे वाह, दम है तेरी आवाज में, दम है छोरे वाह. काळे, कसा होता आवाज? भारी होता ना? बाबा, हे दिसतच नाही रे, असं केलं दिसतोय ह्यो. तू गाणं म्हण आता, त्यांनी म्हटलं तू म्हण.
काय?
गाणं म्हण.
मला येत. पण मी काहीतरी करू शकतो.
म्हण. हा, कर.
पण ते कॅमेरा, पण ते याच्यात नाही दिसणार, त्याच्यात नाही दिसणार. काय करून दाखव. इमोट मार, इमोट मार, इमोट.
वा.
Emote, Free Fire emote, Free Fire emote in two thousand thirteen.
तर गाईज, याचा आवाज तुम्हाला आवडला असेल, गाणं आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जाम मेहनत केली आहे बिचाऱ्यांनी, गाणं बोलला भरपूर मेहनतीने. मग लाईक करा, लाईक केलं बघ.
मादुर्गा लाईक करियो गाइस. और एक और गाना बोलो. मादुर्गा शिवला ये लो राजी यो दिन क्या बिरयानी उसका मारू ये दो दो सागलो दो जिसको यो फोतीनी
बस बस, झालं गाणं. काय समजत नाही काय बोलतोय. तर गाईज, रात्रीचे आठ वाजले ना, अजूनपर्यंत बघा मावशी मांडे बनवत आहे. मावशी, थकल्या असेल ना भरपूर?
नाही नाही, थकत नाही मी.
थकत नाही? जेव स्वयंपाक बनवताना कधीच थकत नाही.
मांडे जाऊन आता करताना बघ.
बघा गाईज,
आता हात धर, मावशी कशी करते बघा.
अजून चालू आहे मांडे बनवणं. अशा हातावरती बनवतात मांडे बघा, एकदम मस्त.
कडक बनवायचा.
कोणाला कडक?
कोणाला? अरे.
बघा गाईस, असं बनवतात मांडे.
ते लोकण पीठ पाहिजे, ते लय भारी येतं ते टाकलेला लोकण गव्हाचं असलं ना पीठ, त्यानं लय भारी मांडे येतात.
बघा.
असं वाटतं किती मांडे करा.
गावाला शिकणार नाही करू राहिली कशी बी.
तरी पण किती भारी आहे तर बघ. वा वा गाईस, किती भारी आहे मांडे.
धर ग बा. कडकच घे. हा धर, म्हातारा झाला तो.
तीन चार तास झाले मांडे बनवत आहे. भरपूर टाइम लागतो, पीठ पण जास्त आणि फॅमिली पण भरपूर आहे, सर्वांसाठी बनवायला भरपूर टाइम लागतोय. आम्ही शिकून घ्या तुम्ही पण, काम येईल
हो.
हा, मामीच्या कोणत्या पोरी काय माहिती मला.
तुम्हाला. <laughs> <laughs> आई, तू पण शिकून घे. तुझ्या घरी येऊ आम्ही तर तू मांडीच खाऊ घाला आम्हाला.
येतो मला.
<laughs> बनवून दाखव बर, बनवून दाखव. तुला येतं का मम्मी?
हा, येतं. मला तर सगळंच येतं रे बनवता.
आतमध्ये बघा, सर्व गँग जेवायला बसलेली आहे अंधारात.
आज मांडे आणि मटण बनवलंय.
हाय, खाना खाना चिकन लेग पीस.
हे बघा सर्व बाई भाजी आहे बघा, मटन.
मस्त मटन बनवलं आज.
बघा गाईस, किती भारी आहे मटणाची भाजी. आणि इकडे आहे मांडे
तिकडे काय दिसते मच्छी?
हा, हे काय मी ना.
आणि इथं मच्छी पण आहे गाईस. बघा किती भारी बनवली आहे मच्छी, मस्त
मस्त ठेशात बनवलेली मच्छी.
हिरव्या मिरच्या ठेसामध्ये बनवली आहे मच्छी. सर्व गँग जेवायला बसली आहे. ए, तुम्ही दोघं जेवत नाही का रे?
ना ना ना.
का तू पण नाही जेवत?
जेवण.
हाँ, यूट्यूबर सिंगर हूँ.
या येईल बोबडी.
अ, पूर्ण अशी पंगत बसले, लग्नामध्ये बसले तशी. तर गाईस, आता सर्वांचे जेवण झालेले आहे. माझं पण जेवण झाले, मी पण खाल्ले. मटन तर नाही खात मी, मटणाचा रस्सा खातो आणि मांडे खाल्लेत. बाकी इथं बघा, काळू डाळ भात खाते, मटन नाही खात. आणि गाईस, पाऊस पण चालू झाला बाहेर बघा. हा माहिती दिसतच नसेल अंधाराचं काय. चुलीमध्ये बघा मस्त तो पडलेला आहे.
तुला टाकू का?
ते खायला भारी वाटतंय मस्त पावसामध्ये. जेवण कर लवकर,
ओके.
पाऊस चालू आहे. तर गाईस, बस आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.